स्वर्गीय यशवंतराव चव्हाण मराठी साहित्य संमेलन वर्ष बारावे अतिशय उत्साहात पार पडलं. मला आनंदाची एक अतिशय महत्त्वाची बाब सांगावी वाटते की दिवसभर रसिकांसाठी खूप मोठी मेजवानी या ठिकाणी आम्हाला मिळाली. मी काल दिवसभर तिकडे थांबलो होतो. संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री इंद्रजित देशमुख शिवम प्रतिष्ठान घारेवाडी यांचं आगमन झाल्यानंतर दीपप्रज्वलन आणि पुस्तक संपदा पाहिल्यानंतर स्टेजवरती आमचे भैयासाहेब दिलीप सिंह भोसले यांनी एक सुरुवातीचं जे भाषण आहे ते झाल्यानंतर येवले सर, रवींद्र कोकरे सर असे अनेक मान्यवर बोलले. परंतु कालच्या साहित्य संमेलनामध्ये खरी रंगत आली ती माननीय मिलिंद जोशी यांच्या भाषणानं. मिलिंद जोशी अतिशय खेडेगावातनं जन्मल्यानंतर सुद्धा एक सामान्य परिवारातनं असता सुद्धा साहित्य परिषदेचे ते अध्यक्ष, हा जो त्यांचा प्रवास आहे तो त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. आणि त्यानंतर मात्र संमेलनाचे अध्यक्ष इंद्रजित बो इंद्रजित देशमुख साहेब बोलले आणि त्यात एक महत्त्वाचा विषय असा की महाराष्ट्राचं सद्यस्थितीतलं जे वातावरण आहे त्याविषयी त्यांनी सूचक वक्तव्य केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आदर्श घेणारा महाराज, ह्या मातीतले जे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आम्ही ह्या मातीकडे गर्वानं पाहतो, त्याच मातीमध्ये आज सत्ताकारण किती क्रूरपणे झाला, म्हणजे एक सत्ताकारण ते क्रूर दिशेने चाललेलं आहे, या बाबतीत ते सूचक वक्तव्य होतं त्यांचं. आज जर आपण बघितलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्ताकारण कोणत्या दिशेने चाललेलं आहे, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांचं राजकारण जर आपण बघितलं, काल त्यांच्याच नावानं जे साहित्य संमेलन होते त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण महाराष्ट्राला एक आदर्श घालून जो दिला सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणाचा, तो पायंडा मात्र महाराष्ट्रातील सगळेच पक्ष किंवा त्यांचे जे अनुयायी म्हणून घेतात ते सुद्धा विसरलेले दिसतात. म्हणजे हे विदारक चित्र कालच्या साहित्य संमेलनात आम्हाला निश्चितपणे पाहायला मिळालं. अनेक वक्ते, अनेक दिग्गज कथाकथनकार, भाष वक्तृत्व करणारे अनेक जे आहेत, अगदी सागर दाभाडे पुण्याचं एक व्यक्तिमत्व आलं होतं, त्यांचे खूप अतिशय म्हणजे अवर्णनीय भाषण त्यांचं होतं. परंतु सर्वात महत्व महत्वपूर्ण जो भाग वाटला मला की नेमकं आजची परिस्थिती जी आहे, दिशादर्शक जे वक्तृत्व होतं ते माननीय इंद्रजित देशमुख साहेबांचंच होतं. राजकारण वेगळं, सत्ताकारण वेगळं. राजकारण हे अतिशय सभ्य, सुसंस्कृत आणि फायद्याचं म्हणजे लाभाचं राजकारण स्वतःसाठी नसून ते परोपकारी राजकारण म्हणजे स्वतःचं निस्वार्थी राजकारण जे आहे ते यशवंतराव चव्हाणांनी किती पद्धतशीरपणाने अगदी विरोधक खालच्या पातळीवरती जरी गेले असतील तरी त्याला सुद्धा प्रत्युत्तर देताना अतिशय संयमी, शांत कसं उत्तर द्यावं याचं एक आदर्श उदाहरण यशवंतराव चव्हाणांचं जे चरित्र आहे, यशवंतराव चव्हाणांचं व्यक्तिमत्व आहे, ते कशा पद्धतीनं होतं ते उलगडून दाखवायचं काम माननीय इंद्रजित देशमुख यांनीच केलं. आणि नवीन पिढीनं साहित्याकडे का वळावं? आज मोबाईल तंत्रज्ञानाचा वापर जर बघितला आपण तर निश्चितपणे अगदी एक वर्षाचं जे मूल आहे ते त्याच्या हातात सुद्धा मोबाईल दिसतो. म्हणजे गॅजेटच्या आहारी किती जावं, माणसाच्या व्यक्तिमत्वावरती, त्याच्या रोजच्या जीवनशैलीवरती कसे परिणाम झालेले आहेत, नातेगोती, कुटुंब व्यवस्था आणि एकंदरीत सामाजिक परिस्थिती. आणि सर्वोच्च जे त्यांच्या भाषणामध्ये मुद्दा होता की राजकारण वेगळं आणि सत्ताकारण वेगळं. आजची जी तरुण पिढी आहे, आजचे जे नेतृत्व आहेत ते फक्त सत्ताकारण करण्यामध्ये मग्न दिसतात. त्याचं सत्ता गेल्यानंतर त्यांची जी मानसिकता आहे ती खूप खालावते, त्यांना तो अपयश पचवता येत नाही. ही सुद्धा अतिशय गंभीर बाब आहे आणि त्यातून अनेक गुन्हेगारी कृत्य घडताना दिसतात. त्यासाठी अशा प्रकारचे जे साहित्य संमेलन आहे त्याच्यामध्ये तरुण पिढीनं सहभागी होणं अतिशय महत्वाचं आहे. वाचन संस्कृती जोपासणं अतिशय महत्वाचं आहे, हे त्यांचं सूचक वक्तव्य होतं. आणि मला वाटतं काळाची गरज आहे की ह्या समाजानं विचार मंथन, जी समज म्हणतो, सबसे ऊपर समज है, ती समज वाढवण्याकरता हा विचार आपल्या जीवनामध्ये आणला पाहिजे. आणि तो विचार जर आपल्या जीवनामध्ये उतरवला, निश्चितपणे आपल्या जीवनशैलीमध्ये बदल होणार आहे, स्थैर्य प्राप्त होणार आहे आणि जीवनामध्ये प्रगतीकडे वाटचाल करण्यासाठी साहित्याशिवाय किंवा वक्तृत्व, चांगल्या चांगल्या वक्त्यांचं वक्तृत्व ऐकण्याशिवाय ऐकण्याची जी सवय आहे ती सुद्धा लावून घेणं, प्राचार्य येवले सरांचं अतिशय मला अधोरेखित अधोरेखित करावं वाटतं की ऐकण्याची सवय आजच्या पिढीला कमी आहे. त्यांचं कॉन्सन्ट्रेशन पॉईंट जर बघितलं आपण तर वीस ते तीस सेकंदापेक्षा नवीन पिढीचं कॉन्सन्ट्रेशन होताना दिसत नाही. ही सुद्धा गंभीर बाब तिथं आज देशमुख साहेबांनी सांगितले. त्याच्यामुळे कुटुंब व्यवस्थेतील प्रत्येक पालक असो, आपल्या पाल्याचं भविष्य जर निश्चितपणे आपल्याला सुरक्षित करायचं असेल, त्यांचं आरोग्य, मानसिक स्वास्थ्य हे जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपल्याला साहित्याशिवाय पर्याय नाही. मला आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एवढंच सर्व प्रेक्षकांना एक संदेश द्यायचा आहे की तंत्रज्ञान हे गरजेचं आहे, परंतु त्याच्या आहारी जाणं योग्य नाही. एक व्यसन म्हणून आपण त्याला स्वीकारणं टाळावं एवढीच विनंती. जय शिवराय.